ताण तणाव पान नंबर अकरा आणि बारा. इयत्ता पाचवीचं पुस्तक आहे, पान नंबर अकरा आणि बारा.
पवार सर, तो फॉर्म ह्या सरांकडे द्या. सर, यांचं पाठ निरीक्षण करायचं तुम्ही.
चला आता आपण आहे ना एक गाणं घेऊया. सर्वांनी पुढे या इकडे या
एकदम
आणि असं गोल उभे राहा.
गोल गोलाकार उभा राहा.
बरं असे गोल या. आणि आता हे सर माझ्या समोर उभे आहेत ना,
सर मी ते
हा आता
आनंद येते.
आता आनंद आनंद माझ्या समोर उभा आहे.
मुलां
आपण काय करायचं आहे, एकमेकांच्या डोक्यावर असे हात ठेवा. असं एक एक राऊंड या इकडनं या. रेडी? हा आता माझ्या मागून गाणं म्हणायचं.
लय भारी वाटतं सर.
सर जो तेरा चकराए
सर जो तेरा चकराए
या दिल डूबा जाए,
या दिल डूबा जाए,
आजा प्यारे पास हमारे,
आजा प्यारे पास हमारे,
काहे घबराए काहे घबराए,
काहे घबराए काहे घबराए,
सुन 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 अरे बेटा सुन,
सुन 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 अरे बेटा सुन,
इस चंपी में बड़े बड़े गुम,
इस चंपी में बड़े बड़े गुम,
लाख दुखों की एक दवा है काहे आजमाए,
लाख दुखों की एक दवा है काहे आजमाए, मालिश तेल मालिश.
मालिश तेल मालिश, अरे ओ छान वाटलं तुम्हाला?
लय भारी सर. सर मला लय भारी वाटतंय सर.
बरं बरं आता तुमच्या जागेवर बसा.
मग करायची तर मनापासून करायची नाही.
सर
बस तो सर.
आता ज्या वेळेला तुमची ती मालिश चालू होती, कसं वाटलं तुम्हाला?
मस्त वाटलं, थोडं डोकं शांत झालं.
छान सर.
हा, थोडं ताण कमी झाल्यासारखं वाटलं का?
हो.
है ना? बघा ज्या वेळेला आपल्या, बरं आता मला सांगा, तू सांग बरं का, तुझे पप्पा ज्या वेळेला कामावून घरी येतात, जेवण वगैरे झालेलं असतं रात्री, त्यांनी जर सांगितलं मम्मीला अगं माझं डोकं दुखतंय, मम्मी काय करते है ना?
तेल लावून देते.
अं, तर त्यांना दिवसभराच्या कामाचा थोडा ताण आलेला असतो आणि त्या ताणामुळे मग थोडस रिलॅक्स होण्यासाठी ते मालिश करायला सांगतात.
रिलॅक्स
मग असं ताणतणावाबद्दल आज आपण बघणार आहोत. बघा तुमचं पान नंबर अकरा वरती बघा, हं? विचार करूया. पुढे काही प्रसंग दिले आहेत, त्यातील ताणाचे कारण कोणते आणि परिणाम कोणते ते ओळख. आता तुम्हाला ओळखायचं आहे ना की त्याच्यामध्ये ताणाचं कारण काय असेल आणि त्या ताणाच्या याच्यामुळे काय परिणाम झाला. जसं उदाहरणार्थ बघा, घटक चाचणीमध्ये आता जेव्हा तुमची चाचणी असते तेव्हा त्या चाचणीमध्ये चांगले गुण मिळाले पाहिजे, हे ताणाचं कारण झालं आणि त्याच्यामुळे झोप न येणे हा झाला ताणाचा परिणाम. आलं लक्षात? तसं आता इथं काही प्रसंग दिलेले आहेत ते तुम्ही वाचा आणि वाचल्यानंतर त्याच्यामध्ये ताणाचं कारण काय आहे आणि त्याचा परिणाम काय झालेला आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. मी कोणत्याही एका जोडीला विचारेल. हा, चला वाचा मग, वाचा बरं ते प्रसंग.
हो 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 सर.
एक दोन तीन चार पाच प्रसंग आपल्याला दिलेले आहेत, सहा प्रसंग आहेत.
जेसन अभ्यासात खूप जोरात वाचू का सर?
नाही, तुम्ही जोडीमध्येच वाचन करा आणि
जोडीत बरं चालेल.
जेसन अभ्यासात खूप चांगला आहे, पण त्याचे आई वडील.
त्याच्यातून मग सांगायचंय तुम्हाला.
आम्ही दोघांनी वाचायचं का?
हो, दोघांनी एका प्रसंगावर तुम्ही दोघांनी चर्चा करा, एका प्रसंगावर तुम्ही करा.
जेसन अभ्यासात खूप चांगला आहे, पण त्याचे आई वडील त्याच्या गणिताची प्रगती समाधानी नाहीत. त्यांनी जेसनला गणिताची शिकवणी लावून दिली. त्याला शिकवणीवर जायला आवडत नाही. तो त्याची नाराजी ऐकून छोट्या छोट्या कारणावरून सराव करतो. काय करायचं आपल्याला?
सर्व प्रसंग वाचायचे का सर?
एक
एक एक प्रसंग, पहिला प्रसंग तुम्ही घ्या, तुम्ही शेवटचा घ्या, तुम्ही हा प्रसंग घ्या, दुसरा, हं?
सर आम्ही आहे.
हा तुम्ही तिसरा प्रसंग घ्या, तुम्ही एक प्रसंग घ्या. आपल्याला वर्गामध्ये तर प्रत्येक सर्वच प्रसंग घ्यावे लागतील, पण आपण इथं टाइम लिमिटमुळे एक एक प्रसंग.
चालेल. हो सगळं गेलं. कोणाचं नाही करू दिलं त्याला विचार.
झालं सर.
बरं, ज्या गटाचं झालं असेल त्यांनी समोर या बरं का, एक गट या. अं, तुम
काय करायचं पुढे?
या श्याम आणि दिनकर, तुमचा कोणता प्रसंग तुम्ही घेतला?
मी ताणाचं कारण सांगतो, परिणाम सांगायचा. आमच्या प्रसंगामध्ये रुचा फारच हळूहळू लिहिते, त्यामुळे ती वेळेत स्वाध्याय पूर्ण करू शकत नाही, म्हणून ती शाळेत जायला कंटाळा करते. याच्या ताणाचं कारण आहे की हळूहळू लिहिते, तिचं ताणाचं कारण.
रुचाला वाचून लिहिणे ही संकल्पना सम न समजल्यामुळे ती खूप हळूहळू लिहिते. तसेच तिचा लिहिण्याचा जो वेग आहे आणि तिला डोळ्यांचा पण ता त्रास होतो, त्याच्यामुळेही ती तिचा लिह लिहिण्याचा वेग हा कमी हळूहळू आहे.
बरं ऐका,
त्याचे परिणाम असे का ती स्वाध्याय वेळेत पूर्ण करत नाही, त्यामुळे ती शाळेत जात नाही.
हा म्हणजे बघा आता दोघांना दोघांनी चर्चा करून छान सांगितलं बरं का. म्हणजे त्यांना त्या ताणाचं कारण पण माहिती आहे आणि त्याचा परिणाम पण त्यांनी सांगितला. बरं आता तुम्ही दोघं मला आता असं सांगा की या ताणाचा तिने जर सकारात्मक रीतीने ती ताण कसा हाताळू शकेल, तिने काय केलं पाहिजे बरं?
तिने रोज लिहिण्याची प्रॅक्टिस केली पाहिजे. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, म्हणजे ती हळूहळू सवय होईल, तिचं स्पीड वाढून जाईल.
बर,
तिने तिने डोळ्यांच्या डॉक्टरांकडे गेलं पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही याच्यामध्ये काही अजून जोडू शकतात का की रुचा तिचा ताण कसा कमी करू शकेल? हा तू सांग हेमंत.
अं, ती रुचाने ना तिची एक छानशी मैत्रीण केली पाहिजे. त्या मैत्रिणीसोबत तिने अभ्यास केला पाहिजे. एखादी हुशार मैत्रीण असेल तिच्यासोबत तिने अभ्यास जर केला तर हिला पण अभ्यासाची गोडी लागेल.
खूप छान. तू सांग अनिल.
लिहिण्याचा जास्त सराव
सराव.
लिहिण्याचा सराव केला. हा तू सांग.
सर, तिने गटामध्ये सराव केला पाहिजे सर. म्हणजे आपण जसं घरी गेलो का, आपल्या आजूबाजूचे विद्यार्थी असतात, ते एकत्र शाळेत घरात बसतात आणि मग ते सराव करतात, त्याच्यामध्ये त्यांनी केला पाहिजे सराव.
हो, हम्म, खूप छान, खूप
मला पण हेच सांगायचं होतं सर.
जाऊ दे, कॅन्सल.
छान. बरं, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. बरं अजून एक गट घेऊया आपण. अं, या तुमचा गट या.
सर,
हळू हळू लिहिणे ताण आणि गृहपाठ न करणे हा ताणाचा
बरं तुम्ही कोणता प्रसंग घेतला होता?
सर, आम्ही शेवटचा प्रसंग घेतला सर.
हा बघा रे, इकडे लक्ष द्या आता.
वाचतो सर मी.
हा
हा. निर्मल इयत्ता चौथीपर्यंत हिंदी माध्यमात शिकला. पाचवीत गेल्यानंतर त्याच्या पालकांनी त्याला इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घातले. इंग्रजी बोलता येत नसल्याने त्याला खूप कमीपणा वाटतो आणि त्याचे कशातच लक्ष लागत नाही. त्याला जेवावेसेही वाटत नाही.
पाचवीचं कोणी घेतलं?
त्याचे वजन कमी झालेले आहे.
माझं घेतलं का आमचं?
सर मग याच्यात आहे ना, त्याच्या ताणाचं कारण आहे ना, त्याला इंग्रजी बोलता येत नाही.
हा ताणाचं का.
त्याला त्याच्यामध्ये त्याचा आत्मविश्वास कमी होऊन गेलाय, त्याचा न्यूनगंडपणा झालेला आहे किंवा ते स्वतःचेच त्याला म्हणजे कोणाशीच बोलावं वाटत नाही, कोणताच मित्र पण नाही. सर्व वर्गातले मित्र इंग्रजी बोलताय, सर्व इंग्रजीतून संवाद साधताय, तर त्याला ते बोलता येत नाही. त्याच्यामुळे तो नाराज झालेला आहे. ता त्याने त्याच्या शरीरावर मनावर ताण घेतला आणि त्याच्यामुळे तो जेवणही कमी करतो आणि त्याच्यामुळे तो आजारी पण झालाय.
व्हेरी गुड. अविनाशसाठी टाळ्या वाजवा. त्याने ताणाचं कारण अगदी बरोबर सांगितलेलं आहे. त्याचा परिणाम तू सांग बरं का.
सर, ते ताण घेतला त्यांनी, त्याच्या शरीरावरती खूप परिणाम झालेला आहे. तो बारीक झालेला आहे, तो अशक्त झालेला आहे आणि त्याचं कुठेही अभ्यासामध्ये मन लागत नाहीये आणि त्यातल्या त्यात त्याला कमीपणा वाटतोय की आपण ह्या शाळेत आलोय आणि सर्व विद्यार्थ्यांना इंग्रजी वाचता येते पण मला इंग्रजी वाचता येत नाही. याचा न्यूनगंड त्याच्या मनामध्ये रुजलेला आहे, त्याच्यामुळे तो पुढची क्रिया करत नाही सर.
त्याचं अजून एक ताणाचं कारण सर असं आहे का तो पहिली ते चौथी हिंदी मीडियम मध्ये शिकला, हिंदी माध्यमाच्या शाळेत शिकला, परंतु त्याच्या आई वडिलांची इच्छा होती का माझ्या मुलांना पण इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जाऊन शिकावं, इंग्रजी बोलावं. त्याला त्याच्या डोक्यावर ते पण ताण आहे, अरे आता जर मी जर आई वडिलांना सांगितलं का मला तर इंग्रजी येतच नाहीये तर त्यांना काय वाटेल, त्यांनी मेहनत करून पैसे माझ्या शाळेत भरलेले असतील ते वाया जातील, ते परत मला बोलतील किंवा मारतील, याचं त्याने ताण घेतला आणि त्याच्यामुळे तो सर आजारी पडला.
बरं, आता आपण चर्चा करूया. आता जो निर्मल होता त्याने त्याचा ताण सकारात्मक पद्धतीने कसा हाताळला पाहिजे होता रे? मग कोण सांग बरं नाना, तू सांग.
निर्मल जो आहे ना सर,
नाना साहेब आहे सर त्याचं नाव, नाना
मी प्रेमाने नाना म्हणतो त्याला.
नाना साहेब.
निर्मल जो आहे ना, निर्मल हा विद्यार्थी सर त्याच्या त्याच्या मनाने म्हणजे उदास झालेला आहे. असं नाही की प्रसंगामध्ये ते मुलं त्याला चिडवतात किंवा ते मुलं त्याला ऍक्सेप्ट करणार नाही, असं काही नाही. त्यालाच त्याच्या मनाने इंग्रजी बोलता येत नाही म्हणून तो एका बाजूला उदास बसून घेतो. याच्यामध्ये त्याने असं करायला पाहिजे की मुलांशी चर्चा करायला पाहिजे, मुलांना स्पष्टपणे सांगायला पाहिजे की मला हे तुमच्यासारखी इंग्रजी येत नाही, मला पण थोडं थोडं शिकवा. मी चौथीपर्यंत हिंदी मीडियमला होतो आणि कदाचित या त्याचे जे मित्र आहेत पाच सहा सात जण जे आहेत त्यातले कमीत कमी चार मित्र तरी त्याला समजून घेतील आणि तो जो इतका उदास दिसतोय तो तितका उदास राहणार नाही. थोडंसं जर तो मुलांमध्ये मिसळला तर कदाचित त्याला तसा अनुभव येणार नाही. त्याच्या मनाने समजतोय आणि एका बाजूला पडला.
खूप छान, टाळ्या वाजवा नानासाठी. नानाने त्याचं ताणाचं व्यवस्थापन त्या निर्मलने कसं केलं पाहिजे अगदी छान सांगितलेलं आहे. व्हेरी गुड. अजून सांग.
सर, त्याने ना छोटे छोटे वाक्य जे आहेत किंवा स्पेलिंग जे आहेत इंग्रजीच्या, त्याला बोलण्यामध्ये त्रास होत असेल तर त्याची प्रॅक्टिस दररोजची सवय त्यांनी ठेवायला हवी.
हो, ठेवली पाहिजे.
त्याने दररोज थोडंसं इंग्रजी वृत्तपत्र असेल ते वाचण्याचा प्रयत्न करायला
क्लास लावला पाहिजे सर.
हा,
मित्राबरोबर बोलायचं.
हा, मित्राबरोबर बोलण्याची
छोटे छोटे वाक्य बोलले पाहिजे.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, छान छान. जयेश, तुला काय वाटतं?
सर, तो मोबाईल पाहतोय सर.
सर, जयेश त्याला इंग्लिश शाळेच्या माध्यमातून टाकलं पाहिजे.
त्याने
हिंदी माध्यम शाळेत गेला पाहिजे.
बरं
सर, जयेश झोपत होता.
बरं, ठीक आहे, चला, खूप छान, बसा तुम्ही या.
धन्यवाद सर.
आता अ, या.
आम्ही पण
बरं, आता जी आपली हा कोणता प्रसंग घेतला तू अनिल?
गृह कार्य.
वाचतो हा. चौथा प्रसंग आहे पहा. लावण्याचे मित्र शाळेत एकमेकांसोबत चढाओढ करतात. तिलाही चांगले गुण मिळवण्याचा ताण जाणवतो. येणाऱ्या सत्रात परीक्षेत कमी गुण मिळतील की काय या काळजीने तिला शांत झोप लागत नाही.
कॉपी करून आले सर ते लिहून आणले त्यांनी, चिठ्ठी लिहून आणली.
सर, आनंद खिशातून चिठ्ठी काढली सर.
हां, बघा, याच्यामध्ये ताणाचं कारण मी सांगतो की लावण्याला ताणाचं कारण म्हणजे चांगले गुण मिळवणे. पहा, ते तिच्या मैत्रिणींमध्ये जी चढाओढ लागली आणि ते ताण येऊन तिच्या मैत्रिणींपेक्षा तिला काही कमी गुण मिळत आहेत असं वाटतंय आणि त्या त्याचा ताण तिने घेतलेला आहे. आणि ताणाचं कारण हे चांगले गुण मिळवणे, इतरांबरोबर आपल्याला चांगले गुण मिळायला पाहिजे, हे तिथं ताणाचं कारण आहे.
परिणाम तू सांग बरं का परिणाम आनंद.
आता लावण्या जी मुलगी आहे ती काय करते की आपल्या वर्गातले जे विद्यार्थी आहेत त्यांच्याबरोबर मला त्यांच्यापेक्षा जास्त गुण मिळावे असं तिचा प्रयत्न असतो. आणि काय होतं त्याच्यानंतर तो प्रयत्न तिचा फसला जातो थोडक्यात. आणि मग काय होतं नंतर की तिला ती झोप येत नाही, म्हणजे तो ताण आहे तो तणावात तो परिणाम होतो. म्हणजे तिचा ताण काय होता की मला या मुलांबरोबर चांगले गुण मिळावे आणि पुढे परीक्षा आहे, त्याच्यामुळे ती अस्वस्थ होते आणि तिला रात्री झोप येत नाही, म्हणजे तो आपोआप तणाव होतो. म्हणजे ताणाचा परिणाम तणावात जातो.
ताणाचा परिणाम म्हणजे काळजीने झोप नाही, न लागणे ही त्या
झोप न लागणे.
त्याच्यामुळे तो तणाव घेते.
ताणाचा परिणाम.
बरोबर. चला बरं, आपण आता अ, या लावण्याच्या बाबतीत तिने तिचा ताण कसा हाताळला पाहिजे, तिने काय केलं पाहिजे? श्याम, तू सांग.
लावण्याने पहिले एकाग्रता वाढवली पाहिजे आणि लावण्याने एकाग्रता वाढवण्याबरोबरच अभ्यासाचं नियोजन केलं पाहिजे. अभ्यासाचं नियोजन केलं पाहिजे, अभ्यासाचं वेळापत्रक आखलं पाहिजे.
बस.
योगेश, तू सांग.
ला लावण्याने सर टेन्शन नाही घ्यायला पाहिजे, तिथे टेन्शन घेतली.
हा.
तिने टेन्शन फ्री राहिलं पाहिजे, हसत खेळत मजा केली पाहिजे. मजा
नापास
ये ना बोलून दे तिने सर.
आलंय
या ये ना सर, यांना यांना कॉमन सेन्स नाही सर. आता आपण बोललेला अर्ध सर.
आपण आपण ऐकून घेऊ.
ये ये नुसती येडी पोरं आहेत तरी.
बोल बोल तू योगेश.
बाकी येडी आहेत सर. लावण्या सर, लावण्याने हात पहिले हसत खेळत मजा केली पाहिजे, एकाग्रता वाढवली पाहिजे. सकाळी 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 उठल्यावर थोडं देवापुढे बसलं पाहिजे, त्याच्याने तिच्यामध्ये एकाग्रता वाढेल. एकाग्र एकाग्रता वाढल्यावर तिच्या आई वडिलांनी सुद्धा तिला जीव लावला पाहिजे. चांगलं तिला जे जे आवडेल ते ते करायला पाहिजे. तिला जे आवडेल म्हणजे तिला जे जे आवडेल ते ते तिला करायला पाहिजे. आणि मग हळूहळू हळू तिला तिच्या तणावापासून दूर नेलं पाहिजे. जेव्हा ती आनंदी होईल तेव्हा तिचा बरोबर तणाव कमी
छान छान छान.
सर,
हा.
तिने तिच्या आई वडिलांना विश्वासात घेऊन चांगले सांगितलं पाहिजे की अशा पद्धतीने, म्हणजे तिच्या आई वडील तिला सांगू शकतील की आयुष्यात परीक्षेत गुण मिळवणं हे ध्येय नाही आपल्या शिक्षणाचं, तर आपल्याला चांगलं माणूस घडणं हे ध्येय आहे. ते मग तिचा ताण कमी होऊ शकतो.
बरोबर.
चांगल्या प्रकारे समुपदेशन केलं.
आणि चांगलं गुण मिळायला तिला काही संकल्पना ह्या अवघड जात आहे. तिने त्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाने किंवा पालकांच्या सहकार्याने तिने त्या.
हो. आणि
पूर्ण करून घेतल्या पाहिजे.
खूप छान, व्हेरी गुड. आता घरी तुम्हाला काय करायचंय ते समजून घ्या.
हा हो, घरी गेला
तुम्हाला घरी पण ताण तणावाचं तुमच्या घरामध्ये पण काही वातावरण असेल तर त्याचं निरीक्षण तुम्हाला आज करायचं आहे घरी गेल्यावर.
जम्पिंग करायची.
बघा, घरातील मोठी माणसं ताण आल्यावर काय करतात हे त्यांना विचारा आणि सकारात्मक पद्धतीने ताण कसा हाताळू शकतात हे त्यांना सांग. बघा, तुमच्या मम्मी पप्पांशी तुम्ही चर्चा करा आणि त्यांना सांगा की तुम्हाला ताण तणाव कसला येतो आणि तो दूर करण्यासाठी तुम्ही काय करता.
हम्म.
जर त्यांच्याजवळ काही उपाय नसेल तर तू सुचवू शकतो का काही, याच्याबाबत तुम्ही आज घरी चर्चा करायची आहे.
आई वडील. चल.